पुण्यावरून देवदर्शनावरून परतणाऱ्या बर्वे कुटुंबावर काळानं घाला घातला. भरधाव वेगातील कार पलटी होऊन भीषण अपघात झालाय. यात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला तर नऊ जण जखमी झालेत. डोंबिवली येथील बर्वे कुटुंब पुणे येथून देवदर्शन उरकून डोंबिवलीकडे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून जात असताना ते खालापूर पोलीस स्टेशन हद्दीत आले आणि याच भागात त्यांच्या एर्टिगा कारच्या चालकाचं नियंत्रण सुटलं. भरधाव वेगातील कारनं रस्त्याच्या बाजूला असलेल्या लोखंडी रेलिंगला जोरदार धडक दिली आणि कार थेट दरीत कोसळली. या अपघातात कारमधील मनीषा बर्वे, सोनाली बर्वे, दिनेश बर्वे या तिघांचा जागीच मृत्यू झाला. हे डोंबिवली येथील रहिवासी होते. या अपघातात सुमन बर्वे या गंभीर जखमी झाल्या आहेत, तर चालक संदीप बर्वे, अश्वजित बर्वे, प्रणव बर्वे, आदेश बर्वे, अनिकेत बर्वे, प्रिया बर्वे, गौरव बर्वे, कियारा बर्वे, राहणार सर्व डोंबिवली, हे देखील जखमी झालेत. त्यांच्यावर कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात पुढील उपचार सुरू असल्याचं समजलंय. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक गौरी मॅडम, पनवेल महामार्ग पोलीस, खालापूर पोलीस, पळस्पे पोलीस, देवदूत यंत्रणा, I R B यंत्रणा, अपघातग्रस्त टीमचे सदस्य आदी तात्काळ घटनास्थळी दाखल होत कारमधील अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी तात्काळ रवाना केलं. न्यूज बाईटसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर, रायगड.